गणपती बाप्पा मंगल मूर्ती. माझ्याकडे त्याच्या पार्टीने मगाशी जे सांगितलं मी पोयसरची जे मंडळ आहे त्या मंडळाचा हा गणपती बनणार आहे. कसा रेडी होतो तो बघूया. कितवीला आहे? अकरावीला आहे. <laughs> इथे अकरावीला आहे. आणि आपल्या गणपतीच्या मूर्त्या बनवायला वगैरे अजून अजून बरीच बरीच सारी पोरं आहेत. अरे हा इकडे आहे. कुठे आहे? कामाला जातो की कॉलेजला? कॉलेजलाच आहे. अरे वा मित्रांनो, बघा कॉलेजला जाणारी पोरं इकडे हेल्प करायला येतात, सपोर्ट करतात. नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, ब्लॉग नवीन असा आहे की आपल्याला तर माहिती आहे आता काही दिवस राहिलेत, ते दिवस इकडे बघा आपल्या लाडक्या बाप्पांचे. मी तुम्हाला आज सर्व प्रोसेस जी Ganesh Idol म्हणजे इथे आर्ट्स गॅलरी आहे, इथे जे बनवले जातात मूर्ती वगैरे, मोठ्या मोठ्या मूर्ती बनवल्या जातात, जसं की पंचवीस आणि तीस फुटाच्या मूर्ती बनवल्या जातात. तर त्या मूर्ती कलाकार इथे जे आहेत बनवणारे, तर त्यांच्याशी आपण मुलाखत करणार तर आहोत. इकडे सुद्धा काही काही बनलेले आहेत, जे बाहेर तीन बनलेले आहेत. तर ही मूर्तीचा प्रोसेस काय आहे, हे बनवण्यासाठी काय काय लागतं आणि काय काय आपल्याला ते जॉईन करावं लागतं, ह्या सगळ्यांचा इथे आज आपल्याला ह्या ब्लॉगमध्ये डिटेल भेटणार आहे. तत्पूर्वी आपण जे लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांनी जी ही मोहीम म्हणजे गणेशोत्सव हा लोकांना एकत्र येण्याचा जो मार्ग काढला तो अतिशय खूप चांगला काढला. कारण आज रोजी आपण बघतोय की अख्ख्या महाराष्ट्रातच नाही तर जगभरामध्ये गणेशोत्सव हा जोरात आणि धूमधडाक्यात साजरा केला जातोय. तर मित्रांनो, खरंच सांगतो की त्यांचे मी आभार म्हणतोय की आता ते ह्या जगात नाही आहेत, की त्यांनी हे जे केलं हे आज रोजी आपण जात धर्म हे तर बाजूला राहिला विषय, मला त्या विषयासंदर्भात बोलायचं नाही आहे. पण आपण आज बघतोय की सर्व कास्टमधली जी लोकं आहेत, जे लाडके बाप्पा हे सर्वांच्या घरोघरी घेऊन येतात, तर असंच कायमस्वरूपी हे चालत राहील. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग एवढा धमाकेदार होणार आहे की इथे सर्व तुम्हाला कृती पाहायला भेटणार आहे. कास्टिंगपासून ते गणपतीची मूर्ती कशी बनली जाते आणि काय काय करावं लागतं, तर हे आपण आज यांच्या या कारीगर जे आहेत या शॉपमध्ये हे त्यांच्याकडून आज पूर्ण माहिती घेणार आहोत. हात लावताना असेल किंवा अजून त्यांचा मुकुट लावताना असेल, हे प्रॉपर आणि पूर्ण डिटेल ह्या ब्लॉगमध्ये भेटणार आहे. तर सुरुवातीला आपण हा हात बघतोय, जो मूर्ती बनवण्यासाठी साचा, तो साच्यामधला पहिला भाग जो आहे पोर्शन, त्याने हात आपल्याला हा दाखवणार आहे. काय काय सुरुवातीपासून केलं जाणार आहे.
पहिला साबण साबण
पहिला जे मी तुम्हाला दाखवलं मित्रांनो, जे पामतेल आणि साबण, हे पहिलं एक लिक्विड असं बनवावं लागतं. हे काका इथे बसलेले आहेत आणि जे साबण आणि ते पामतेलाचं मी तुम्हाला दाखवलं, हे जे पामतेल बघतोय इथे आणि साबण, एक साबणाची वडी आहे दहा रुपयाची, याचं एक मिश्रण करून हे लिक्विड या हाताला लावलं जातं. काका बरोबर ना? या हाताला हे हात जो लावलाय त्याला लावणार ना?
हा, आता हाताला लावणार.
त्याच्यानंतर काय करणार आपण?
पी ओ पी टाकणार.
पी ओ पी वगैरे ते मिक्स करणार आहेत. मूर्ती जेव्हा पण बनते त्याच्या आधी जेवढे पण पार्ट्स असतात हे पार्ट्स मित्रांनो छोटे छोटे असतात, म्हणजे जॉईन केलेले असतात, ते आपल्याला पूर्ण सेपरेट बाजूला करावे लागतात. तर तसंच हा जो हाताचा पार्ट्स आहे तर हे बघा त्याची बॉडी आहे जी पूर्ण दिसते आपल्याला, छोटे छोटे भाग त्यांना जॉईन केलेले आहेत. तर ते जॉईन केलेले पार्ट्स आपल्याला आता ओपन करायचे आहेत आणि ओपन केल्यानंतर ते जे लिक्विड जे काकांकडनं आपण बघितलेलं जे बनवलेलं साबण आणि पामतेल ते आता ह्या हाताला नंतर लावलं जाणार आहे आणि वरून ते पी ओ पी सोडणार. तर पी ओ पी सोडल्यानंतर सुद्धा दुसरा हात वरून लावणार आहेत, तर ती की प्रॉपर त्याच्यामध्ये बसून राहील, व्यवस्थित राहील. आणि नंतर किती तासानंतर दादा हे हात आपण मग बाहेर दोन तास, तर दोन तासानंतर ते दादा बोलतात की ते हात आपल्याला ओपन करून बघायचं आहे. ते बरीच सारी लोकं जी गणपतीची जी आपल्या लाडक्या बाप्पांची ऑर्डर देण्यासाठी येत असतात. आणि तसेच आता एक अजून एक कस्टमर आले, ते कस्टमर आहे, कहाँ से आए आप?
पोयसर से, पोयसर का मला.
पोयसर से? ते पोयसरवरून आले, कांदिवली पोयसर आहे ना?
हाँ, कांदिवली.
अच्छा, तर ह्यांची सुद्धा एक मूर्ती आहे इथे जी बावीस फूट हाईटची असणार आहे आणि त्याचं सुद्धा इथे काही आता काम चालू होणारच आहे. तर त्यांच्याकडून आपण बघूया काही त्यांच्याकडून माहिती भेटते का, आपण फर्स्ट टाइम आले आहेत की केव्हापासून इथे गणपतीची ऑर्डर देतात, त्यांना सुद्धा तिथल्या मूर्ती कशा आवडल्या की नाही हे सुद्धा आपल्याला त्यांच्याकडून आता माहिती पडणार आहे. तर आप जो मूर्ती लेके जा रहे हो ये सार्वजनिक मंडल का है या आपके घर का?
नहीं, सार्वजनिक मंडल का है.
सार्वजनिक मंडल का है क्या?
हाँ.
तो आपका नाम, मंडल का नाम क्या है?
जय हिंद मित्र मंडल.
जय हिंद मित्र मंडळ. म्हणजे बावीस फूटचा हाईटचा आपला गणपती इथे बनतोय ऑलरेडी. तर हे बघा कारखान्यात जे आपले कारीगर जे आहेत ते आता मूर्तीची सध्या आपण जी बघतोय काय प्रोसेस आहे ती चाललेलीच आहे, ती ह्यांच्या गणपतीचीच चाललेली आहे. तर ही आपण आता बघूया, त्यांच्याकडून विचारून घेऊ. तो आप कितने साल से यहाँ पे गणपति का मूर्ति इनके साथ बनवा रहे हो या फर्स्ट टाइम बनवा रहे हो?
ये फर्स्ट टाइम ही बनवा रहे हैं.
फर्स्ट टाइम बनवा रहे हो.
हाँ, फर्स्ट.
तो कैसे इनके साथ आपका कांटेक्ट हो गया?
वो अपना मतलब मंडल के लड़के लोग आए थे.
अच्छा, कुछ बोलने का है?
नहीं नहीं, चलेगा.
हाँ?
Thank you, thank you.
तर जेव्हा पण आता मूर्ती यांची पूर्ण रेडी होईल तो आपण बघणार आहोत. तो आप कैसे लेके जाओगे यहाँ से मलाड से? अगर ट्रॉली है तो ट्रॉली आपने लाया है क्या?
Trolley, trolley से. हाँ, ट्रॉली. हाँ, लाया, बना है, बन रहा है अभी.
तर मित्रांनो आपण जी ट्रॉली सुद्धा बघणार आहोत. आप मुझे दिखा दो आपका ट्रॉली कहाँ पे है. हे बघा ही जी ट्रॉलीला त्यांनी thank you दादा, thank you. तर ही बघा ही जी ट्रॉली आहे ही त्यांनी आणलेली आहे. जवळजवळ हाईट तीन फीट हाईट आहे ना इसका, तीन फीट हाईट, तीन फूट हाईट आहे.
हाँ, फिर.
आणि ह्या ट्रॉलीवरनं जे मलाडवरून पोयसरला त्यांचा गणपती जो मंडळाचा गणपती आहे तो जाणार आहे. तर बघा ट्रॉली बघा कशी असते आणि आपल्याला ट्रॉली का इथे आणावी लागते, कारण मोठे मोठे जे हायटेड जे गणपती असतात त्यांना ॲक्च्युली आपण असं हातावरनं घेऊन जाऊ शकत नाही किंवा कशा गाडीवरून वगैरे घेऊन जाऊ शकत नाही आहे. तर ऑलमोस्ट पहिली त्यांना ट्रॉली इथे अवेलेबल करावी लागते. त्याच्यानंतर जे गणपतीची जी मूर्ती बनणार आहे ही ट्रॉलीवरती त्याची सर्व जी प्रोसेस होईल, जे आपण आता परवा सुरुवातीला जे दाखवलं की ते हात वगैरे जॉईनिंग केले जातात किंवा त्यांचं ती पी ओ पी वगैरे सर्व जी त्यांची जो साचा आहे त्या साच्यामध्ये पार्ट्स पार्ट्स छोटे छोटे त्यांना ते जॉईन केले जातात, ते ते ट्रॉलीवरती होणार आहेत. तर ह्या ट्रॉलीवरती त्यांची मूर्ती पूर्ण उभी होईल तो आम्ही दाखवणार आहे.
ये बोलते फोटो करेंगे.
मला याच्यात सांगा, हे का लावलं जातं?
हे कालात गण अं, हे निघत नाही, गणपती निघत नाही,
हां, म्हणजे जी तुम्ही पी ओ पी लावणार आहात ती निघणार नाही आहे, किंवा ती जर आपल्याला दोन तासानंतर जेव्हा काढणार आहेत तर ते प्रॉपर येणार त्याच्याबरोबर आहे ना.
नाही निघणार. हा, तर करपट येते, ते करपट येते.
तर मित्रांनो काय माहिती आहे का, कधी कधी काय होतं की आपण जेव्हा जे आपण दाखवले मगाशी छोटे छोटे पार्ट्स जे दादा आणत होते हाताचे, की ते चिटकून येतं पी ओ पी आहे ना बाबा काका, ते चिटकून आल्यानंतर काय कधी त्याच्यातून थोडंसं मग ते भाग वेग हा भरावा लागतो, पॅच मारावा लागतो, थोडंसं काम अजून वाढतं.
हा हा ते भरायला लागतं.
तर ते वाढायला नाही पाहिजे म्हणून काय होतं, हे ऑइल आणि जे साबणाचं लिक्विड आहे ते हाताला लावतायत बघा, बघून घ्या. आणि हे लावल्यानंतर आता पी ओ पी आपण सोडणार आहेत
काता काता
काता. मग हे तुम्ही काय करणार आता?
आता आता एक कोट मारणार पीओपीचा ह्याच्यावर, नंतर आता त्याच्यावर दुसरा कोट येईल, प्लॅटर्न मिक्स करून मारणार.
हां बरोबर, ह्याच्यावरती. अच्छा, हे जे तुम्ही काढलेलं आहे जो का काय म्हटलं त्याला कात्या, तर हे पी ओ पी मध्ये तुम्ही मिक्स करणार ना आता?
हम्म. हा कात्या मिक्स करणार, आता नाही करणार, पहिला एक कोट मारणार, नंतर मिक्स करणार.
मिक्स, हां अच्छा अच्छा, नंतर मिक्स होणार. आता आपण सुरुवात जी केलेली आहे ती पी ओ पी लावायला, जो आपण जॉईन केलेला हात जो आपण ओपन केला आहे, जी प्रोसेस बघितलेली, त्याच्यानंतर आता ते कात्या जे दादा सोलतायत तिकडे ते पण आताच आलेत. तर आता ही कामं वाटली गेलेली आहेत, कारण ही कामं का आपल्याला वेगवेगळी करावी लागतात की ती मूर्ती आहे ना खूप हाईटची असल्याने त्याला खूप वेळ जातो. तर हे मिक्स करायचे आपल्याला, ही जी पी ओ पी भांड्यामध्ये काढली आहे तर ते काका आता मिश्रण करतायत. काका तुमचं संपूर्ण नाव सांगा मला जरा.
सुरेश मोगरो.
सुरेश सोमा गुरव. आणि हे जे शॉपचे जे ओनर आहेत, जे बनवतात इथे मूर्ती वगैरे, ज्या सर्व मोठ्या मोठ्या मूर्ती बनवलेल्या आहेत, हे पण आपल्या कोकणातलेच आहेत. ते कोणतं गाव म्हटलं तुम्ही? साखरपा. आणि त्यांनी एक मोठा ह्या प्रोजेक्टमध्ये हात घातलेला आहे. हे तर मित्रांनो बघतो आपण, गणपती बनवायचं म्हणजे साधं सोपं काम नाही आहे, त्याच्यात खूप इन्व्हेस्ट करावी लागते आणि खूप मेहनत आहे. तर ती ही मेहनत ह्या दादानी घेतलेली आहे आणि मोठे गणपती आपल्या ह्या सर्वांना बघायला भेटणार आहेत. ही पी ओ पी आहे, ही थोडी थोडी लावली जाते. लेअर एक आपल्याला असा ह्याचा या साच्याप्रमाणे लावा लागणार. सर्वांना माहिती होतं की पी ओ पीचे म्हणजे प्लास्टर ऑफ पॅरिसचे गणपती बनणार की नाही बनणार, या सर्वांना थोडासा डाऊट होता. पण आता जे कारखाने मोठमोठे, जे परेलसारखे मोठमोठे कारखाने, आणि ह्या वर्षी ती मान्यता आपल्याला भेटलेली आहे. मला सांगा, आता हे आपले हात इथे बनवतातच, ते काका बनवतात, हे दादा बनवतात, आता तुम्ही काय म्हणतो त्याला प्रॉपर काय बोलतो आपण याला?
काता.
कात्या है ना, काता जो नारळाचा असतो तोच है ना.
हा,
आता हात आपण एवढे इथे काढलेले आहेत, एक दोन तीन जोडी आहे ना हाताची आपण.
बरोबर. एका हाताच्या पाठ
आणि ह्याच्यानंतर आपण काय करणार आहे?
हातच काढायचे आहेत. पाय काढून झाले, वरचा भाग काढून झालाय.
पाय, अच्छा म्हणजे हा हा पाय काढलाय का इथे?
हा पाय का, हा मेन शरीर, वरचा भाग.
अच्छा, मेन जो आपला जो हार्ट, जो आपण हार्ट जो चेस्ट म्हणतो की देवाचं जे छातीचा भाग आहे, जो पोट पोट आणि छाती आहे ना, तर तो हा पोर्शन इथे हे बघा इथे बनलेला आहे, रेडी झालेला आहे.
हा,
गणपती बाप्पा मोरया. तर कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया करायला विसरू नका. आणि ही सुरुवात एवढी जोरात चाललेली आहे इथे की मित्रांनो त्यांना सुद्धा एकदा आपण शुभेच्छाची थाप ठोकून त्यांचे आभार मानायचे आहेत. जे हात आपण मगाशी जे प्लास्टर सर्व लावत होतो आतमध्ये, पीओपी वगैरे लावत होते, तर ते हात आपण हे बघा ह्या साईडला लावून झालेला आहे. हा एक हात आहे आणि हा एक ह्या साईडला आहे. साचा इथे जॉईन करतात. हे बघा हे छोटे छोटे पार्ट्स होते ते आपण जॉईन केलेले आहेत. त्याच्यानंतर आता हे नटबोल्ट वगैरे लावणार, त्याला एकदम फिट्ट करणार. आता हे फिट्ट केल्यानंतर वरती काय आपल्याला टाकायचं आहे का? काय नाही ना? मग हे प्रॉपर आता आता चिपकण्यासाठी त्याला गॅपमध्ये आतमध्ये काय टाकणार आहात का?
हा हा आता जॉईंट मारणार कात्या.
काय टाकणार आहात?
जॉईंट मारणार, पॅच मारणार त्याला.
अच्छा, हा जो पोर्शन आहे ना, हा पार्ट, हा पार्ट इथे बनलेला आहे. दोन तास झालेले आहेत, तर दोन तासानंतर जे आता ते का काढायला घेतले बघा, हे स्क्रू जे काढतायत आता. आणि आज चौदा तारीख म्हणजेच आता बाप्पांचं आगमन ऑगस्टच्या सत्तावीस तारखेला होणारच आहे. म्हणून आता ही लवकरात लवकर जी प्रोसेस चालू आहे ही प्रोसेस आता मी या शॉपमध्ये बघण्यासाठी आलो. लेफ्ट साईडचा दंड हा बनून झालेला आहे. तर ही कृती आपण सुरुवातीपासून पाहिली. आता बाकीचा चेस्ट आणि जो खालचा पोर्शन आहे जो मांडीचा, हा तर ऑलमोस्ट रेडी झालेलाच आहे. ही जे चेस्ट आहे आपली, हा पोर्शन बघा, हा रात्रीच बनून झालेला आहे. त्यानंतर हा जो पायाचा पोर्शन आहे, जो बाप्पा बसले आहेत असा हा पाय आहे, आणि हा पाय आणि हे चेस्ट आणि हात हे तर आता भाग आपले जवळजवळ झालेलेच आहेत. खालचा पोर्शन असणार आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती जे चेस्टचा भाग दाखवला ना, हा चेस्टचा भाग चढवला जाईल. त्याच्यावरती जो येणार आहे तो मानेचा भाग असणार. सर्व पार्ट एकत्र करून जे जॉईंट करून बाप्पांची मूर्ती कशी बनली जाणार आहे ते तुम्हाला बघायचं आहे. आणि ती मूर्ती आहे ना कोणती बनणार आहे ती पण मी तुम्हाला दाखवतो बघा. इथे माझ्याकडे त्याच्या पार्टीने मगाशी जी सांगितलं मी पोयसरची, त्या मंडळाचा गणपती बनणार आहे. ऑलमोस्ट बाकीचे पार्ट सगळे रेडी झालेले आहेत, तर फक्त आपल्याला जॉईन करायचं आहे. जॉईन झाल्यानंतर हा गणपती असा दिसेल. पंचवीस फुटा हाईटची जी मूर्ती आपण आता उभी करणार आहेत, हे बघा या साईडला इथे. आणि ह्या ट्रॉलीवरती बघा, मी सकाळी तुम्हाला दाखवलेलं, म्हणजेच मगाशी दाखवलं होतं की ही जो चेस्टचा भाग आहे म्हणजे छातीचा वरचा, त्याच्यानंतर हा इकडे पाय वगैरे आहे.
आणखीन जशी ही मूर्ती बनली आहे ॲज it is इथे अशीच उभी राहणार आहे. आणि जे आपण हातची प्रोसेस बनवत होतो ते हात बघा, एक आणि दोन झालेलेच आहेत. त्यानंतर हा जो मधला पोटाचा जो भाग आहे, नंतर हा वरती जी चेस्ट आपली चेस्टचा भाग आहे. आणि ही आता जे पूर्ण मूर्ती ब-, छोटे छोटे पार्ट्स जे बनलेले आहेत ते पूर्ण एकत्र होऊन आता ती आपल्याला पंचवीस फूट हाईटची मूर्ती जी दिसणार आहे इथे या, अ, जी ट्रॉली आहे, ही ट्रॉलीवरती जो आपण टेबल लावला आहे त्या टेबलवरतीच उभी राहणार आहे. आपल्या मित्रांना किंवा माझे जे सबस्क्रायबर आहेत यांना की मोठमोठ्या मूर्ती पंचवीस फूट आणि तीस फुटाच्या मूर्ती कशा बनल्या जातात या बऱ्याच अशा लोकांना माहीत नसतं की आपण फक्त मूर्ती बघतो, पण आज मी प्रत्यक्षात ते तुम्हाला दाखवणार आहे. तर चला, कितवीला आहे? अकरावीला आहे? <laughs> हे बघा इथे अकरावीला आहे. आणि आपल्या गणपतीच्या मूर्त्या बनवायला वगैरे अजून अजून बरीच बरीच सारी पोरं आहेत. इकडे हा इकडे आहेत. कुठे आहे? कामाला जातो की कॉलेजला? कॉलेजलाच आहे. अरे वा मित्रांनो, बघा कॉलेजला जाणारी पोरं इकडे हेल्प करायला येतात, सपोर्ट करतात.
आता आतमध्ये पॅच मारून घे पहिला. तो घुमाना ही पड़ता है गली में पूरा पार्ट.
तर हे बघा मित्रांनो, इथे कारखान्यात माणसांची जास्त गरज असते आणि आता ही मूर्ती आपल्याला बनवताना जाम मजा येणार आहे, जाम मजा म्हणजे खूप बघायला भेटणार आहे इथे. तर हे बघा, आता हा जो आपण जो हिस्सा घेतलेला आहे बाप्पांची मूर्ती बनणार आहे, ते हे तीन हिस्सामध्ये हा बनलेला पार्ट आहे. म्हणजे कसं सांगतो तुम्हाला, एक मांडीचा हिस्सा आहे, त्याच्यानंतर मांडीच्या वरचा एक पोटाचा हिस्सा आहे आणि एक छातीचा हिस्सा, आणि त्याच्यानंतर हे आता आपण, अ, जो बनवलेला पोर्शन हा पूर्ण वरती पाटावरती ठेवणार आणि हात, सोंड आणि त्याला लागणारे पाय हे बघ बघायला सुद्धा मजा येणार आहे. कसे लावले जाणार आहेत ते पण तुम्हाला प्रॉपर इथे दाखवणार आहे.
अरे इथे पॅच मारून घेऊ शकतो ना, आता मारायचे इथे ते.
ए तुम्ही वरती या ना, वरती या तुम्ही लोक वरती या.
हा उचल उचल, हात टाक तू.
टाकलं का? सुरू वरती आहे.
आणि हात टाकला चल वरती.
एक दोन तीन.
हात लाव.
डायरेक्ट वरती जाऊ दे.
हे त्याच्यावरती नका बॅट करू.
काय नको ह्याच्यावरती वरती करून दे.
उचल वर, उचल वर, उचल.
हा, उचल.
उचल, उचल, एक थांब.
उचल, एक दोन तीन.
एक दोन तीन. ए, अजून ले, अजून बस बस बस, गौरव खाली जाय.
थोडा घे, थोडा घे.
पुढे सोड, पुढे सोडा.
पुढे चढ, मग उतरूया.
हा थोडे उचल आता, आता उचल. घे थोडे उचल, आता उचल.
तर मगाशी मित्रांनो आपण जो पाहिला होता तो छोटा पार्ट होता मांडीच्या वरचा, तर लावता लावता थोडासा दबला, त्यामुळे दुसरी बॉडी आपण घेतलेली आहे. इथे ही मोठी बघा मी सुरुवातीला दाखवली होती, ती बॉडी आपण आता इथे चढवलेली आहे. तर ह्या बॉडीला आता आपण बाकीचे पार्ट जॉईन करणार आहेत.
सपोर्ट के लिए अभी नहीं डालो रॉड रॉड.
पण आता ह्या मूर्ती बनवल्यानंतर ह्याला जो पेंटिंग करायचे, जे कलर वगैरे काढायचं आहे, ते काका कोण येतं कलर काढायला? फिक्स आहे का कोण पेंटर आपला?
हा, मित्र आहे आपला, एक मित्र आहे.
आणि एवढ्या आता हा टोटल आपल्या किती मूर्ती बनल्या असतील इथे?
देवा देवा. इकडे आपण आता बनवल्या आहेत अं, सात मूर्त्या.
सात मूर्त्यांना पेंटिंग करायचं म्हटलं तर किती दिवस जातील?
तरी पकडा एक सात आठ दिवस जात.
सात आठ दिवस जातील ना? एवढ्या लगेच करणार तो?
हा.
तर ते काम इझी आहे. पण बाकी आपण बघतो ना मित्रांनो, मूर्ती बनवताना किती, कास्टिंग करताना किती त्याच्यामध्ये वेळ जातोय. कास्टिंग प्रॉपर बनली पाहिजे. जर का ती पी ओ पी व्यवस्थित नसेल तर कधी कधी आपला गणपतीचा जो बॉडीचा शेप जो असतो ना तो कधी कधी बसला जातो. मी परवाच्या ब्लॉगमध्ये सुद्धा दाखवला. आजचा माझा दुसरा दिवस आहे, तर हार्डवर्क आहे, हो की नाही काका? हार्डवर्क आहे की नाही? आहे ना. हे लोक पण आहे तिकडे जॉईनिंग करताना हात वगैरे जॉईनिंग करायला होते. तर आज आपण ना पंचवीस फुटाची जी मूर्ती मी तुम्हाला दाखवली, पोयसर आहे ना, पोयसरची आहे ना, पोयसर डे पोयसर मंडळाची आहे. तर त्या मंडळाची मूर्ती आपण पंचवीस फुटाची आज कशी उभी राहणार आहे या व्लॉगमध्ये पाहायचं आहे. तर किती कष्ट करायला लागतात हे, जवळजवळ आपल्याला सात ते आठ माणसं इथे इथे मूर्ती उभी करायला लागणार ना, आणि इथे अवेलेबल भेटत नाहीत माणसं.
आठ आठ.
आपली मूर्ती इकडे रेडी झालेली आहे. हे बघा, इथे मी तुम्हाला आता कास्टिंगचं काम दाखवतोय. हे बघा, हे नाईटला हे कास्टिंग केलेली आहे. हा जो शेप आहे ना, हा चेस्ट, आता जी मूर्ती आपण उभी करणार आहेत त्यांची चेस्टचा भाग आहे. आणि हा भाग ऑलमोस्ट इथे ही जी मूर्ती इथे बघतोय आपण, ही बघा या साईडला अर्धी झालेलीच आहे. हे बघा, हा एक पोटाचा भाग आहे, वरती चेस्टचा भाग आहे, आणि हा इथे पाय लावलेला आहे. आणि हा पाय ना थोडासा बघा, ते सांगितलं ना तुम्हाला हार्डवर्क आहे, कास्टिंग जे केलेलं आहे थोडंसं निघालंय. तर आता हे बराचसा पार्ट आपल्याला जॉईन करायचा आहे. सर्व मित्र लोक आलेले आहेत. सोनू मिनू बीट्स आपण काल बघितलेलं वाजवताना, आता ह्यांच्या खूप सुपाऱ्या आलेल्या आहेत आणि हे लोक आता बिझी असणार आहेत. चिंतामणी गणपतीचं आगमन होतं त्यावेळेला सोनू मोनू असतात ना, बघूया इकडे बरीच पोरं आलेली आहेत.
हाँ, सुनो.
इधर दिख रहा था.
कट कर दो, कट कर.
बोला गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. तर फायनली मित्रांनो दहा फुटाची मूर्ती आहे, त्याचा आता आपण इथे पूजा वगैरे झालेली आहे. तर आता दोन तीन दिवसामध्ये ही मूर्ती पूर्ण रेडीच होणार आहे. आपण जो आता इथे पूजा केलेली जी मूर्ती बनणारी आहे, सहा फूट सिक्स फूट का ना, सहा फुटाची मूर्ती आहे. तर इथे ते सहा फूट जी मूर्ती बनणार आहे ते त्यांचं मंडळ इथे आलेलं आहे. आपण आत बघितलेलं की नारळ दिलेला आहे आणि गणपतीची सुरुवात करताना त्यांनी कसं काय केलं ते सुद्धा मी तुम्हाला दाखवतोय. पहिलं बघा, पूजा करताना आपण काय केलेलं आहे बघा, गणपतीच्या मूर्तीचे जी पाय हा जो सेटअप लावलेला आहे आणि त्याची पूजा केलेली आहे. मलाडचा विघ्न विनाशक मंडळाचं नाव आहे. तर मित्रांनो सर्वांनी एकदा जोरात बोलायचं आहे, गणपती बाप्पा.
पीस खाली तू दाबून ठेवा, दाबून ठेवा पीस.
खालून दाब, खालून दाब.
पीस उचल, उचल, खालून उचल, पासून खालून उचल, खालून उचल, पहिला खालून उचल.
फिनिशिंगची. लेवल डायरेक्शन दे रे जरा.
बरोबर आहे. ही मुवमेंट पुढे पाहिजे थोडी, का माहिती आहे खालून दाबला गेला हात. उसको है ना, ये नहीं ये नहीं, उसको बाहर आएगा चलेगा. उसके वो बोलता है इसके बाहर उसके कट्टू को लेन चाहिए उसको, ये चलेगा. कल बात बोला हो, ये चलेगा इतना. हाँ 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 हाँ.
कंप्लीट झालेली आहे. हात लावताना सुद्धा बघितलं, फक्त सोंड लावताना आपण तिथे अवेलेबल नव्हतो, मी बाहेर गेलेलो. ॲज it is अशी बनलेली आहे. गणपती मूर्ती कशी बनली जाते हा व्हिडिओ ज्या ज्या लोकांना आवडला असेल तर नक्कीच subhash vanage या यूट्यूब चॅनलला लाईक आणि शेअर करायला विसरू नका.